नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू आवक चौदा क्विंटल कमीत कमी बावीसशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक आठ क्विंटल कमीत कमी पंधराशे पन्नास, सर्वसंद्र सोळाशे पंचवीस, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात हजार चारशे बारा क्विंटल कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, सर्वसंद्र पाच हजार पाचशे सतरा, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीन हजार नऊशे दोन क्विंटल कमीत कमी सहा हजार सहाशे एकाहत्तर, सर्वतंत्र सहा हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक एकशे ऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार सहाशे एक, सर्वतंत्र सहा हजार आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक अडुसष्ट क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे, सर्वतंत्र सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते काळा. शेतमाल करडई जात नंबर एक आवक चौदा क्विंटल कमीत कमी सात हजार दोनशे, सर्वतंत्र सात हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त सात हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक बारा क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे एक, सरसंद्राई सहा हजार सातशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक दोनशे दोन क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई पाच हजार चारशे चौसष्ट, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल कमीत कमी दहा हजार रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल चिंच आवक अडतीस क्विंटल कमीत कमी अकरा हजार, सरसंद्र बारा हजार, जास्तीत जास्त तेरा हजार रुपये क्विंटल. मोहरी आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊ हजार नऊशे ऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार सोळा, सरसंद्र चार हजार एकशे त्रेपन्न, जास्तीत जास्त चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.